मौजे गोंदेगाव, तालुका लातूर येथील काही शेतकरी रस्त्याच्या मागणीसाठी 2 दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेले होते. खरं तर त्यांची आणि लातूर तालुक्यातीलच नाही तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना शेतरस्त्याच्या अडचणी आहेतच, हे आम्हालाही मान्य करावं लागेल. परंतु शेतरस्त्याच्या अडचणी आपण हळूहळू दूर करणारच आहोत. मी स्वतः या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि आज माझी सगळी टीम त्या गोंदेगावला गेलेली होती, परंतु रेकॉर्डमध्ये काही अडचणी असल्यामुळं आजचा तो रस्ता होऊ शकलेला नाही. परंतु पुढील 8 दिवसामध्ये आम्ही त्या रेकॉर्डमध्ये दुरुस्त्या करून आणि त्या पुढे 8 दिवसात रितसर नोटीस देऊन सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बोलावून आम्ही JCB लावून तो रस्ता आम्ही त्या ठिकाणी खुला करून देणार आहोत. खरं तर रस्ते म्हणजे त्या रक्तवाहिन्यासारखे आहेत आणि ह्या रक्तवाहिन्या व्यवस्थित राहिल्या, रस्ते व्यवस्थित राहिले तरच शेतकऱ्याची प्रगती होणार आहे. म्हणून आज खरं तर ह्या उपोषणकर्त्यांनी आम्हाला साथ दिली. हे शेतकरी खरंच चांगले शेतकरी आहेत आणि त्यांना रस्ता मिळवून देण्याचं काम हे प्रशासन त्यांना निश्चितपणे करणार आहे. आणि ह्या उपोषणकर्त्याचं मी अभिनंदन करतो की त्यांनी आज आमच्या मागणीला, आमच्या विनंतीला त्यांनी मान दिला आणि आज या ठिकाणी त्यांनी उपोषण मागं घेतलेलं आहे. आणि उद्या 2 दिवसानंतर प्रजासत्ताक दिन आहे, त्या प्रजासत्ताक दिनाचा त्यांनी आनंद घ्यावा आणि पुढच्या शुक्रवार जाऊन त्या पुढच्या शुक्रवारपर्यंत त्यांना रस्ता करून देण्याची जबाबदारी ही प्रशासनाची आहे.